ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. नृसिंहवाडी येथील दत्त मंदिरात पोहोचले पुराचं पाणी. मुसळधार पावसामुळे कृष्णा नदीचे वाढलेले पाणी नृसिंहवाडीत दत्त मंदिरासमोर आज पहाटे पोहोचलं आहे. सरासरी जुलै महिन्याच्या सुरुवातीला येथील दत्त मंदिरात पाणी येत असतं. चालू साली पावसाने लवकरच हजेरी लावल्याने जून महिन्याच्या निम्म्यातच येथील दत्त मंदिराजवळ पाणी पोहोचलं आहे.
नृसिंहवाडी, सांगली, सातारा व कोल्हापूर जिल्ह्यात थोडी विश्रांती घेतलेल्या पावसाने पुन्हा हजेरी लावल्याने व काही प्रमाणात धरणातून होणारे विसर्ग यामुळे श्री क्षेत्र नृसिंहवाडी येथील कृष्णा पंचगंगा नदीच्या पाणी पातळीत गेल्या 24 तासात 3 फुटांनी वाढ झाली आहे. दरम्यान कृष्णा नदीचे वाढलेले पाणी येथील दत्त मंदिरासमोर पोहोचले आहे. दत्त देवस्थान मार्फत मंदिर परिसरातील साहित्य सुरक्षित स्थळी हलवण्यात आले. कृष्णा नदीच्या पाणी पातळीत वाढ झाल्यास लवकरच येथील दत्त मंदिरात चालू सालातील पहिला दक्षिणद्वार सोहळा संपन्न होण्याची शक्यता आहे.